नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सुगंधी सृष्टी या पाठाचा लेखक म्हणजे नाग गोरे आहे. मी स्वतंत्र सैनिक व एक लेखक सुद्धा आहे. मी फुलांविषयी माहिती लिहायला मला आवड आहे. मला फुलांवर व झाडांवर खूप प्रेम आहे, म्हणून मी हा पाठ लिहिलेला आहे. चला तर मग आता आपण पाठाची माहिती घेऊया.
सुस्वागतम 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 माझ्या मित्रमैत्रिणी. आज आपण सुगंधी सृष्टीवर नाटक करणार आहोत. आम्ही तुम्हाला फुलं दाखवणार पण आहोत आणि त्यांची माहिती पण सांगणार. चला तर मग आता आपण जाऊया पाठ. फुलं घ्या फुलं.
थांब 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 थांब.
कुठे चालली? मी फुलं विकायला चालली. का तुम्हाला पाहिजे?
हो, आम्हाला फुलांविषयी माहिती पाहिजे.
आम्ही चर्चा करायला बसू शकतो का? हो, मग बसा ना. आपण इथे चर्चा करायला बसलो. आता आपण प्रत्येक फुलाची माहिती ऐकूया. आता मी तुम्हाला सांगते चाफाबद्दल माहिती.
बघा बघा, हे फूल चाफा. चाफा ही एक सुगंधित फुलं दे. माझ्याकडे चाफा हे फूल आहे. हे मधून पिवळं आहे आणि बाहेरून पांढरा आहे. हे याचा वास चांगला येतो.
चला तर मग आता आपण मोगऱ्याबद्दल माहिती ऐकूया.
मी आहे मोगरा. मोगरा पांढरा शुभ्र दिसतो आणि मोगऱ्यामधून सुगंध खूप छान येतो. मी आहे मोगरा फूल आणि मोगरा हे पांढरा शुभ्र दिसतं आणि मोगऱ्यामधून सुगंध खूप छान येतो. आणि मोगऱ्यास काही स्त्रिया मोगऱ्याचे दोऱ्यामध्ये माळा ओळून ओळून गजरा तयार करतात आणि केसांमध्ये लावतात. धन्यवाद.
चला तर मग आता आपण निशिगंधावर माहिती ऐकूया.
मी आहे निशिगंधा. निशिगंधा हे एक मोहक व सुवासिक फूल आहे. निशिगंधाला रजनीगंधा व गुलछडी असेही म्हणतात. निशिगंधाची लागवड भारतात आंध्र प्रदेश, मणिपूर, महाराष्ट्र, तमिळनाडू इत्यादी राज्यात होते. पाण्याचे उत्तम निचार घेणाऱ्या जमिनीत त्याची लागवड करता येते.
चला तर मग आता आपण पारिजातकावर माहिती ऐकूया.
मी आहे पारिजातक. पारिजातकाचे फूल रात्री उमलते आणि सकाळी पारिजातकाच्या फुलाचा घरासमोर सडा पडतो. पारिजातकाचे फूल नाजूक, सुंदर आणि मनमोहक असते. धन्यवाद.
चला तर मग आता आपण गुलाबबद्दल माहिती ऐकूया.
हे बघा गुलाब. गुलाब हे खूप सुंदर व नाजूक फूल असते. गुलाबाचे 5 रंग असतात. लाल, पिवळा, नारंगी, पांढरा व गुलाबी हे त्याचे रंग असतात. गुलाब याला बाहेरून नाजूक असे काटे असतात. ते आपल्याला लागले की रक्त निघू शकते. हे आहे गुलाबाचे फुल.
2-3 प्रश्न विचारणार आहोत.
गुलाबाचे रंग किती असतात कोणाला माहित आहे का?
सांगा बरं, गुलाबाचे रंग कोणकोणते असतात?
बोल.
छान छान, एवढे हात वर आहेत आपले. वा, बोल बेटा तू.
बोल.
गुलाबाचे पाच रंग असतात.
लाल, पांढरा.
तू सांग बेटा.
लाल, काळा, पिवळा, गुलाबी, नारंगी.
छान, टाळ्या वाजा.
पांढरा.
पांढरा असतो. आणि पारिजातकाचा काय पडतो रे रोज सकाळी?
सडा.
चाफाचा रंग कोणता?
हा बोल बेटा, मागची मुलगी बोल.
पांढरा. पांढरा.
चाफ्यावरचं एक गाणं माहिती आहे का तुम्हाला?
नाही सर.
नाही माहीत?
नाही.
आठवा बरं. चाफा चाले ना, चाफा बोले ना, चाफा खंत केल्या काही काही बोले ना. हे मराठी चित्रपटातलं एका महान कवींनी, गीतकारांनी लिहिलेलं हे गाणं आहे. हा विचार बेटा.
मी तुम्हाला एक वेगळं फुल दाखवते.
कोणतं?
मी आता तुम्हाला कृष्ण कमलचं फुल दाखवते.
हो, हे तुम्ही हे जवळून दाखव ना बेटा सगळ्यांना.
हो, मी दाखवते ना.
या दादाच्या हातात दे बरं.
हे बघा.
कोण बोलला? काय बोलले तुम्ही? तुम्हाला फुलं आवडतच नाही?
हे आमचं नाटक तुम्हाला आवडलं का? धन्यवाद.